राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना महादजी शिंदे पुरस्कार प्रदान करण्यात आला आणि हा पुरस्कार राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख Sharad Pawar यांच्या हस्ते देण्यात आला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना Eknath Shinde यांनी कॉमन मॅन म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेसाठी तसंच शेतकऱ्यांसाठी अनेक निर्णय घेतले. त्यांच्या कामांची दखल राष्ट्रीय पातळीवर घेण्यात आली आणि त्यांचा महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. दिल्लीमध्ये आयोजित विशेष कार्यक्रमात हा सोहळा संपन्न झाला. यावेळी बोलताना Eknath शिंदेंनी जोरदार फटकेबाजी केली.
पवार साहेबांची देखील राजकारणातली गुगली सुद्धा अनेकांना कळत नाही. कधी कधी बाजूला बसलेल्या लोकांची किंवा बसवलेल्या लोकांची गुगली, पण माझ्याबद्दल थोडं मी वेगळं सांगतो. माझे आणि पवार साहेबांचे अगदी प्रेमाचे आणि जिव्हाळ्याचे संबंध आहेत. त्यांनी आजवर मला कधी गुगली टाकली नाही आणि यापुढे टाकणार नाहीत असा विश्वास आहे.